हाय फॅमिली, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर फॅमिली, आता आम्ही शूटला लागणार आहे आणि आता वाजल्या सकाळच्या साडेनऊ. तर आता शाळेत जायला पण आता उशीर होतोय. मग आता शूटला लागणार आहे. तुम्हाला काय
आणि आजचा शूट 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 आहे सरपंचाचा आणि ह्या मुरुमाचा.
हा, तर मी सरपंच वाटतोय का कमेंटमध्ये सांगा. नका तुम्हाला जरा बदलाव दिसत असेल. नका हा इथं मुरुम टाकला रस्त्यावर, कारण की
कारण की रस्त्यावर खूप असं खड्डे होते, म्हातारी माणसं पण अशी चालताना लय पडायची.
खड्डे होते.
मी पण लय वेळा प- पडली गाडीवरून, गा- गाडी पण लय पडायच्या.
हा. मग लोकांच्या गाड्या पण घसरायच्या, आमच्या गाड्या पण घसरायच्या. आणि फॅमिली, इलेक्शन आले म्हणून आता ग्रामपंचायतच्या माणसाने इथं मुरुम टाकला का नाही?
हा.
गबू पण लय वेळा पडली, म्हातारी माणसं, आमच्या घरच्या पण म्हातारी माणसं पडल्यात, गाड्या गाड्या पण स्लिप झाल्यात. मग बघा, तुम्ही तुम्ही बघितलं असेल शूटिंगमध्ये किती खड्डा दिसतात, म्हणजे लय खड्डे आहेत.
हा.
पण आता ती आता थोड्या वेळाने जेसीबी येईल आणि हा मुरुम आता सरकवल खाली.
आम्ही शाळेत गेल्यावर
हा, आम्ही शाळेत संध्याकाळी पण येऊ शकतो का नाही?
हा.
पडशील अजून. पावसाळ्याचं तर लय अवघड व्हायचं फॅमिली.
लय भारी वाटतंय असं.
तसे जर पडले ना आता तर काय.
मी आज वरती आखी जण खाली.
रात्री मुरुम टाकला येऊन दहा साडे दहाच्या दरम्यान मुरुम टाकला येऊन त्यांनी. आयसर आलता मोठा डंपर का नाही?
आता माझं हा ती कसलं तरी ती मोठं असत ती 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 आलं होतं.
हा, चला आता फॅमिली शूटला लागू. तर फॅमिली, आता मी शाळेत आलो आणि मला आल्या आल्या एक sir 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 हा.
Subscribe. Sorry sorry.
Surprise भेटले फॅमिली. तर बघा, जेसीबी आला, जेसीबी का हा मुरुम अक्का प्लेन करून टाकला रस्त्यावर.
मी शाळेत येऊन कपडे पण बदलले.
आणि बघा, ह्या आपल्या घरापुढे किती गाचपान गाचपान होतं ते पण बघा, अक्क साफ झालेलं आहे.
आणि ह्यो
अक्का अक्क हे अक्क साफ झालेलं आहे बघा.
आणि ह्यो दाद्या तिकडे खेळायचा कळसवरून आलाय.
दाद्या कळसर ना आलाय मावशीचा मुलगा होय.
तीस तीस पण आला बघा आता तिकडनं. आता खूप साफ केलं. आल्या आल्या मला एक चांगलं सरप्राईज भेटलं.
मला बी.
कुठं आमचे डायरेक्टर काय म्हणतात?
इकडं खेळायला होईल आता, थोडस क्लीन केलं तर.
हा होईल की.
बाकी
तीस तीस आता आपण इथं तरीच खेळत जाऊ.
चावल का ग गोंधळले चावल गोंधळ.
हा बघा ह्यो काळू त्या बेळाबरोबर खेळतोय.
थोडं साप घावले बिळात.
काळू काय झालं? कसलं फास्ट गेलं पळून बघा.
काळू.
तुम्हाला तर माहिती आहे किती होतं, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलं असेल बघा. आता अख्खं प्लेन झाले.
अहो तू खूप कुठे नाही गुढी झोपलेली आहे आणि आमचा पॉकेट पण बसलेला आहे.
आणि तिकडं आपली गुढी.
गुडीची गुडीची पिल्ले कुठे आहे? गुडे पिल्ल कुठे गेले ती?
केवढी एवढी केवढी पिल्ले.
गबुनी गोळा केलेला भंगार गबो बघ.
बघा एक गबीन अख्खे बंगाराच्या बाटल्या बिटल्या अख्खा गबीन गोळा केले बघा.
तो भंगार आहे. गबी सगळ्या बाटल्या बिटल्या ठेवते साचून, भंगारवाल्याला विकते.
हा
आता गबो कसं ग?
हो सरपंच लय गावलो बाबा आता.
जुनं सरपण आहे अक्काने ठेवलेलं शेकोटीला.
सगळ्यात जुनं वय. उई, तिथं बघ.
एवढं काय गरम
त्या तिथं बघ, त्या त्या बियात लाकडं डसलं. गुड्डे.
ते सगळं भंगार गबून एक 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 बॉटल गोळा करून ठेवलेलं आहे.
नमस्ते, आम्ही कळसवरून आलेले असते.
आणि
तुम्ही कळस कराय का?
हा, आम्हाला स- तुम्हाला सगळं समज.
कोण आहे तुम्ही?
कळसकर असं सगळं म्हणत असते.
इथं आम्ही भिगवण कर आहे.
बरोबर, भूगोल मध्ये बसा तुम्ही.
लावेल तिकडे भिगवण, तुला कळस लावेल इकडे एक.
अय
काळू आलं बघ, काळू आला खेळायला.
टाक्या काळू आलाय, काळू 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 काळू.
काळू आला माझा. काळू काळूच्या गळ्यात टाकले गबीचं ब्रेसलेट. काळू कुठं पण तो पण म्हणत असेल की काय नवीन झालं. बघा पकड आला आता काळूच्या मागं. दोघांचा कलर सेमच दिसतोय.
आपण ती अख्खी काळे आहे, तो जरा पांढरा निघला.
बघा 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 त्यांचे भांडणं.
कसला खूप तुला आता पॉकेट कसला झालाय
आता ते मोठा झाला त्यामुळे जरा.
असला डब्याच्या डब्यात.
तर फॅमिली आता मी चाललो माझे कपडे आवराय, म्हणजे आता फ्रेश विश होणार आणि मी जाणार आता खेळायला.
आणि मी पण रिच खेळायला, रिच मस्तपैकी आम्ही रिच खेळणार.
फॅमिली, तर आता आमची जेवण झालेली आहेत, हातरू हे टाकले आणि आज मम्मीने जेवणाला चिकनची बिर्याणी केली ती, पण दम दम नव्हती केली, साधीच केली ती. आणि आता हातरू हे टाकलेलेच गार लागते. आणि फॅमिली, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आपल्या ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब.
सबस्क्राईब काय करा. Good night.
bye.